दिलेल्या आहेत छगन मुजबर यांना राजीनामा घ्यावा यांचा काय कशाबद्दल आणि काय कोणत्याही संविधानिक पदावर असताना इतर समाजाच्या बद्दल म्हणजे आपण आकस्माता पाळू नये या संदर्भात आपण मंत्रिपदाची शपथ घेत असतो जीतेवर हात घेऊन आपण शपथ घेत असतो छगन साहेबांनी त्या गोष्टीचं उल्लंघन केलेलं आहे त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी यांनी यांचा त्वरित राजीनामा घ्यावा हो। आम्ही तर राज्यपालला मागणी करणार होतो पण आता राज्यपाल सध्याला आपल्या राज्याला नाही आहे त्यामुळं ही मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करत आहोत काय काय त्यामध्ये उल्लेख केलेला आहे काय मॅटरमध्ये का काय काय उल्लेख केलेला तुम्ही मॅटरमध्ये मॅट्रोमध्ये उल्लेख केला आहे बाबा एखाद्या आपण सगळी जातीपातावर असताना आपण शपथ घेतो की बाबा मी कोणत्याही जाती पातीला कुठ्स देखणार नाही आणि छगन भुजबळ साहेबांनी वारंवार मान्य धरंगे पाटाला वारंवार त्यांना बोलवलेलं आहे त्यामुळं दोन जातीमध्ये पीड निर्माण होऊन गंगची जी शक्यता आहे हे चालून बुकून आपले सगन भुजबळ साहेब जे जाणूरबुजूक करत आहे त्यामुळं आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे त्यांना त्वरित मंत्रिपदावरून यांची हकालपट्टी करण्यात तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर तुमचे पक्षाची भूमिका काय असेल संघटनेची आता आमची मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही राज्यभर छावावा संघटने संदर्भात राज्यभर आम्ही आंदोलन करणार निवेदन देखील मागणी केली नाही आणि के हे निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांना ईमेल आणि फॅक्टद्वारे पाठवलेलं आहे तुमचं नाव सर माझं नाव अशोक पाटील वाघ छावा संघटना संस्था पटात हां सर बरं बोला ना थेट मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली छगन भुजबळ यांचा राजीनामा घ्यावा म्हणून काय झालं आमचं मुख्यमंत्र्यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही तात्काळ अशा मंत्री जे बे स्वतःचे जिम्मेदारीनं सांभाळता वेळेस दुसऱ्यांच्या विरोधात असं प्रत्येक प्रत्येक वेळेस एक अनेकदा खूपही बोलले ते छगन बुद्ध साहेब आमचं म्हणणं आहे की त्यांचा तात्काळ राजीनामा मंजूर करावा आणि तात्काळ त्यांना घरी पाठवून द्यावं काही कामाची नाही आता त्यांना घरी बसण्याचं वय झालेलं आहे त्यांनी घरी बस ते त्यांचं राजीनामा स्वीकार नाही तुमचं राज्यभरात काय असं आहे नाही आम्ही चिरू आंदोलन करू आमच्याकडे पूर्ण महाराष्ट्राभर कार्यकर्ते आम्ही प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक संघटनेच्या आम्ही पूर्ण मराठा संघटना संघटने या माणसाच्या विरोधात आम्ही प्रत्येक जागी आंदोलन करतो प्रत्येक कलेक्टर ऑफिसवरून किंवा सी पी एस असून सगळ्यांनी निवेदन देऊन आम्ही करतो आमचं नाव मी योगेश केवळे शावास म्हणणार प्रदेश